गाईज, आज आहे डे फोर आपल्या व्लॉगचा आणि आज पण आपण ऑफिसला चाललो आहे, कारण संडेच्या दिवशी डेटा सेंटर बंद असतो, मग आपल्याला जावं लागणार आहे. मेगा ब्लॉक असल्यामुळे आज आपल्याला जर उशीर होऊ शकतो आणि ट्रेनही लेट असणार, गर्दी असणार, बघावं लागेल. आता चिंचपोकळीवरून ट्रेन भेटते की भायखळ्याला जावं लागते.
तर पळत पळत ट्रेन पकडली आणि फारच गर्दी होती म्हणून रेकॉर्ड करायला काय भेटलं नाही आणि लगेचच बस भेटली उतरल्या उतरल्या.
आज आपण चारशे सत्तावीसने उतरलेलो आहे चांदिवली सिग्नलला. तिथून आपलं ऑफिस हार्डली पाच मिनिटावर आहे. तिथून आतमध्ये चालत जायचं आहे. बाहेर आमचे मग कलिग्स आलेले आहेत मला पिकअप करायला. आता कलिग्सला भेटूया आणि मग जाऊया आतमध्ये. आपण त्या मित्राला भेटूया ज्यांनी मला मोटिवेट केलं व्लॉग बनवण्यासाठी. हा तो माझा मित्र, यांनी मला मोटिवेट केलं, व्लॉग बनव, व्लॉग बनव.
कशासाठी?
आपण आलोय परत मजदुरीच्या गेटवर. मजदूर आहे ना आपण, बॅक गेटने जावं लागतं.
तर लास्ट वीक मी एक रील बनवली होती, ती रील मी तुम्हाला दाखवतो. ही ती रील आहे, तुम्ही बघू शकता. ह्या रीलवर मला कमेंट नाही आले, पण मित्रांनी मला समोरासमोर फेस टू फेस खूप विचारलं की ही रील तू कशी एडिट केली, आम्हाला पण दाखव. सो त्यांच्यासाठी मी व्हिडिओ एडिट करायला बसलो, कारण आज संडे होता आणि फ्रीज होता. सो फ्रीजच्या टायमाला काही कामं नसतात, आली तरी पण हेडचा अप्रुव्हल घ्यावं लागतं. सो ही रील बनवायला कमीत कमी दोन तास लागले मला आणि प्रॉपर प्रत्येक व्हिडिओ जी आहे ती एक एक करून स्प्लिट करून अलाइनमेंट करायला वेळ लागला. एक्झॅक्ट दोन तासानंतर ती व्हिडिओ बनवून तयार झाली आणि त्यानंतर जे त्याच्यामध्ये कॅप्शन्स आहेत ते टाकायला अजून पंधरा वीस मिनटं लागले. त्याच्यानंतर ती व्हिडिओ अपलोडही झाली. तर आजची एडिटिंगची ट्युटोरियलची व्हिडिओ झालेली आहे, तुम्हाला हे भेटून जाईल आज किंवा उद्यापर्यंत एडिट करून. आता मी सॅटर्डेला आल्यामुळे आमच्या मॅनेजरनी कटकट केली नाही. जर मी सुट्टी घेतली असती तर त्याचा सॅटर्डेला तांडव झाला असता. त्याला कामाशी काय लेनदेन नाही, तो एच आर आहे, एच आर मॅनेजर नाही, तो एच आर आहे. आमच्या सुट्ट्या बघायच्या, आमचे वीक ऑफ बघायचे, कॉम्प ऑफ बघायचे, हॉलिडे बघायचे, कोण कधी येतो आहे, टायमावर जातो आहे तेवढा बघायचा, बाकी काय नाही. एच आर आहे तो, एच आर नावाची फक्त मॅनेजरची पोस्ट दिलेली आहे, बाकी काय नाही. एडिटेड ट्युटोरियल व्हॉइस ओव्हर करून अपलोड करता येईल, आज तासाभरामध्ये होऊन जाईल. सो ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तासाभरामध्ये ती पण व्हिडिओ अपलोड होऊन जाईल, तर तुम्ही बघू शकता ती व्हिडिओ कशी एडिट केली आहे ती. तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा चॅनलला रोजचे व्हिडिओ बघायला, रोजचे ब्लॉग्स बघायला. मॅनेजरला काही शिव्या नाही घालू शकत रोज, जाऊ दे. तोपर्यंत bye, good night, take care.